तन्वी तिच्या विचारात असते. मयुरी तिला बोलवायला येते. तन्वीला आवाज देत असते, वहिनी वहिनी, पण तन्वीचे लक्ष नसते. न राहून ती तन्वीला हात लावून हलवते. तेव्हा तन्वी भानावर येते आणि मयुरीकडे गोंधळून पाहते आणि काय झाले म्हणून विचारते. वहिनी चल जेवायला. हो चल. आणि तन्वी मयुरीसोबत बाहेर येते. बाहेर येताच तिला सगळे दिसतात. आता लग्न घर होते तर पाहुणे पण होते. तन्वीला ऑकवर्ड वाटत होते पण एका ठिकाणी येऊन ती उभी राहिली. एक एक करून बाकीची मंडळीही आली. अर्जुन पण आला आणि ते सगळे जेवायला बसले. तन्वी मयुरीच्या शेजारी बसली तोच आऊ म्हटल्या, तन्वी तू अर्जुनजवळ जाऊन बस. तन्वीने हो म्हणून मान हलवली आणि ती अर्जुनजवळ जाऊन बसली. बरीच मंडळी असल्यामुळे सगळे जेवायला खाली बसले होते. तन्वी पण अर्जुनच्या शेजारी जाऊन बसली. तशी त्या दोघांची नजरानजर झाली, पण समोर एवढी सगळी मंडळी असल्यामुळे त्या दोघांनी एकमेकांना इग्नोर केले आणि अवघडल्यासारखे ते बसले. त्या दोघांना तर असे झाले होते कधी जेवण संपते आणि ते त्यांच्या रूममध्ये जाता असे त्यांना झाले होते. सगळ्यांना वाढून झाल्यानंतर ते जेवायला बसले. जेवण करत असताना दादा आणि आऊ मेघना आणि वामनरावांना सांगत होत्या, उद्या सत्यनारायणची पूजा झाल्यानंतर दोघं मुलांना घेऊन आपल्या कुलदैवतेच्या दर्शनाला पण जाऊन या. मेघनाताई आणि वामनराव हो म्हणून मान हलवतात. अर्जुन आणि तन्वी तर गोंधळून एकमेकांकडे पाहत होते. त्या दोघांचे गोंधळलेले चेहरे बघून वामनराव त्या दोघांकडे पाहत, तन्वी अर्जुन, उद्या सत्यनारायणची पूजा आहे आणि ते झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला कुलदैवतेचे दर्शन घ्यायला पण जायचे आहे. ते दोघं हो म्हणून मान हलवतात. बरं आता जेवण करून घ्या आणि जाऊन झोपा. उद्या सकाळी लवकर उठायचे आहे. सगळे जेवण करत असतात. अर्जुनला जास्त भूक नसल्यामुळे तो थोडंच खातो आणि त्याच्या रूममध्ये निघून जातो. तन्वीला पण जेवण जात नव्हते, पण ती एक एक घास खात होती. तिचे जेवण झाल्यानंतर ती आवरायला मदत करेल तोच मेघनाताई तिला थांबवतात आणि मयुरीसोबत आत जा आणि आराम कर म्हणून सांगतात. तन्वी आणि मयुरी त्यांच्या रूममध्ये निघून जातात. तन्वी फ्रेश होते आणि बेडवर आडवी होते. मयुरीला तर पडल्या पडल्या झोप लागून जाते, पण तन्वीला काही केल्या झोप येत नव्हती. तिचं सारखं या कुशीवरून त्या कुशीवर चालू होते. नवीन जागेमुळे तन्वीला अजिबात झोप येत नव्हती. ती काही वेळ फोन पाहत असते, पण फोन पाहून पाहून पण किती पाहणार, आता तिला कंटाळा आला होता. तिने वैतागून फोन पण ठेवला आणि डोळे बंद करून झोपायचा प्रयत्न ती करू लागली. खूप उशिरा तिचा डोळा लागला आणि ती गाढ पण झोपून गेली. उशिरा झोपल्यामुळे तन्वी अजून पण झोपलेली होती. तोच तिचा मोबाईलचा अलार्म वाजला तसा तन्वीने बंद केला आणि पुन्हा ती झोपली. पण तोच दरवाजावर टकटक आवाज आला.
आधी तन्वीने इग्नोर केले पण तिच्या लक्षात आले की आता तिचे लग्न झाले आहे आणि ती अभयंकर यांच्या घरात आहे. तशी ती ताडकन उठून बसते. तोच पुन्हा टकटक आवाज आला. गोंधळून दरवाजाजवळ गेली आणि तिने दरवाजा ओपन केला तर समोर मेघनाताई उभ्या असतात. त्यांना बघून तन्वी बोलते, काकू तुम्ही? मेघनाताई आत येत. बाळा, मला आई म्हटलीस तर मला खूप आवडेल. तशी तन्वी हो म्हणून मान हलवते. बाळा, आज सत्यनारायणची पूजा आहे तर तू ही साडी घाल आणि हे काही दागिने आहेत ते पण घाल. आणि त्या तन्वीच्या हातात साडी देतात. तन्वी गोंधळून साडीकडे पाहत मनात विचार करत असते, बापरे पुन्हा साडी. साडी घालायला तिला काहीच प्रॉब्लेम नव्हता पण तिला नेसता येत नव्हते म्हणून ती गोंधळलेली असते. मेघनाताई तिच्या डोक्यावरून हात फिरवत, अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी आहे ना. तू आत जा आणि फ्रेश हो, मी मदत करते तुझी. त्यांचे बोलणे ऐकून तन्वीच्या चेहऱ्यावर स्माईल येते. ती त्यांना thank you बोलून फ्रेश व्हायला निघून जाते. काही वेळातच फ्रेश होऊन ती बाहेर येते. तोपर्यंत मयुरी पण उठली होती. मेघनाताई आणि मयुरी तन्वीला आवरायला मदत करत असतात. हे असले साडी घालणे तन्वीला अजिबात नको होते पण आता तिचे लग्न झाले होते आणि आज तर घरात पूजा असल्यामुळे तिला साडीच घालावी लागणार होती. मेघनाताईंनी तिला छान साडी नेसवली. बाळा, आता मी बाहेर जाऊन काय हवं नको ते बघते. तोपर्यंत तुझं आवरून तू ये. तन्वी हो म्हणून मान हलवते. आई बाहेर जाताच तन्वी तिचे लांब केस मोकळे सोडते. मयुरी तिला हेअरस्टाईल करायला मदत करते. तन्वीच्या सुंदर लांब केसांची मयुरी खूप सुंदर अशी हेअरस्टाईल करून देते. थोडाफार मेकअप करते. भांगेत सिंदूर, कपाळावर नाजूकशी टिकली, डोळ्यात काजळ, नाकात नाजूकशी नथ, ओठांवर लिपस्टिक, गळ्यात अर्जुनच्या नावाचे मंगळसूत्र आणि आईने दिलेले काही दागिने, हातात हिरवा चुडा, पायात पैंजण. खूपच सुंदर ती दिसत असते. तिचं पूर्ण आवरून झाल्यानंतर तिने स्वतःला आरशात पाहिले. तिला स्वतःला आज ती खूप वेगळी भासत होती. तोच तन्वीसाठी घरातील एका नोकर माणसाने साबुदाण्याची खिचडी आणून दिली. उपवास असल्यामुळे तन्वी पण खाऊन घेते, कारण पूजा चालू होण्यासाठी वेळ होता. तिचं खाऊन झाल्यावर ती रूममध्येच बसलेली होती. मयुरी पण तिचं आवरून घेते आणि नाश्ता करायला बाहेर निघून जाते. काही वेळाने गुरुजी पण येतात आणि ते पूजेची मांडणी करत असतात. सगळं काही मांडून झाल्यानंतर ते सांगतात, नवरदेव आणि नवरीला बोलवा. अर्जुन नेमका खालीच येत होता. मेघनाताई मयुरीला सांगतात, मयुरी जा, जाऊन वहिनीला घेऊन ये. मयुरी तन्वीला बोलवायला जाते आणि तिला घेऊन बाहेर येते. तसा तन्वीच्या पैंजणांचा आवाज ऐकून अर्जुन तिकडे पाहतो आणि पाहतच राहतो, कारण समोर तन्वी येत असते. तन्वी चिंतामणी कलरच्या पैठणीमध्ये खूपच सुंदर दिसत असते. आज ती खूपच सुंदर दिसत होती. अर्जुनप्रमाणे बाकी घरातील मंडळी पण तन्वीकडे खूप प्रेमाने पाहत होते. सगळे तिच्याकडे पाहत होते पण तिला मात्र काही फरक पडत नव्हता. मुलांसारखी बिनधास्त हसत ती उभी होती. तिला तर माहितीच नव्हते की असे कोणी आपल्याकडे पाहिले तर लाजायचे असते. ती आपली तिच्या धुंदीत असते. पण सगळ्यांना तिच्याबद्दल माहिती असल्यामुळे तिला कोणी काही बोलत नाही. तोच गुरुजी बोलतात, चला नवीन जोडप्याला पूजेला बसायचे आहे, त्यांनी इथे या. त्यांच्या आवाजाने सगळेच भानावर येतात. मेघनाताई तन्वी आणि अर्जुनला सांगतात, तुम्ही दोघं पूजेला बसा. दोघं पण पूजेला शेजारी बसतात. काही वेळातच पूजेला सुरुवात होते. गुरुजी जसे सांगत असतात तसे ते दोघं करत असतात. कधी कधी गुरुजी तन्वीला अर्जुनच्या हाताला हात लावायला सांगायचे. तन्वी पण अर्जुनच्या हाताला हात लावून पूजा करत होती. पण दोघांचा एकमेकांना होणारा स्पर्श त्यांच्या दोघांच्या अंगावर शहारे आणत होता. पण ते त्या गोष्टीकडे दुर्लक्ष करून त्यांची पूजा करत होते. काही वेळातच पूजा निर्विघ्नपणे पार पडते. त्यानंतर तन्वी आणि अर्जुन दोघं मिळून घरातील सगळ्या मोठ्या लोकांचे आशीर्वाद घेतात. घरातील बाकी सगळे पण त्या दोघांना आशीर्वाद देतात आणि सुखाचा संसार करा म्हणून सांगतात. सगळे मिळून जेवण करतात. तन्वीचे आई पप्पा आणि आजी आजोबा पण पूजेला आले असल्यामुळे तन्वी खूपच हॅपी होती. ती तिच्या पप्पांसोबत हसत बोलत असते आणि आपल्या हिरोचे लक्ष तिच्याकडे जाते. आज ती सुंदर तर दिसत होती, पण तिच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून तर आपला हिरो तिलाच भान हरपून पाहत असतो. मध्येच त्याच्या मनात विचार येतो, मी हिला का पाहतोय म्हणून, आणि तो विचार बाजूला ठेवून तो तन्वीकडे पाहत सुद्धा नाही. पण त्याच्याकडून राहवलेच जात नाही, कारण आज तन्वी काहीतरी वेगळीच म्हणजे खूपच सुंदर दिसत होती. तन्वीला असे साडीत बघून तिच्या आजीला आणि आईला पण आनंद होतो, कारण त्यांनी तिला कधीच असल्या कपड्यांमध्ये पाहिले नव्हते. तन्वीची आई आणि आजी तिला समजावत असतात, हे आपले घर नाहीये मस्ती करायला, तुझे सासर आहे. त्यामुळे सगळ्यांसोबत नीट वागायचे, तुझा मस्तीखोरपणा कमी करायचा, तुझ्या नवऱ्याचे, सासू सासऱ्यांचे सगळे काही ऐकायचे, आऊ आणि दादा यांचा शब्द कधी खाली पडू द्यायचा नाही. तन्वीला समजावत असतात आणि त्यांचे बोलणे ऐकून तन्वीला चांगलाच कंटाळा आला होता. अरे तुम्ही माझ्याबद्दल बोलायचे सोडून मलाच का इन्स्ट्रक्शन देत आहात? मुलीला भेटायला आलात तर तिच्यासोबत बोला. तन्वीच्या आई कपाळाला हात मारून घेतात. ह्या हिला तर काही सांगायलाच नको. कधी सांगितलेले ऐकणार का ही मुलगी? तन्वी तिच्या पप्पांना मिठी मारत, पप्पा बघा ना तुमची बायको इथे पण किती बोलतेय. तिचं बोलणं ऐकून तिची आई तन्वीच्या डोक्यावर टपली मारत, बघा काय बोलतेय ही, भान तरी आहे का हिला, आपण सासरी आहोत आता. आता तरी समजूतदारीने घ्यावे, पण नाही, हिची मस्ती काही जाणार नाही. अहो तुम्ही शांत बसा, का माझ्या पाखराला बोलत आहात? तुमच्यामुळेच तर ती डोक्यावर चढली आहे. हो मग माझी तन्वी आहेच माझं लाडाचं पाखरू. तिचे पप्पा तिच्या डोक्यावरून हात फिरवत, माझे पाखरू कसे आहे, मन रमतंय ना इथे? तसा तन्वीचा चेहरा पडतो. पाखरू काय झाले, तू नाराज का झालीस? पप्पा मी नाराज नाही, पण लग्नानंतर इथे मला खूप वेगळे वाटत आहे. म्हणजे इकडे आई पप्पा, आऊ दादा सगळेच खूप चांगले आहेत, पण आपल्या घरी कसे बिनधास्त राहता येते तशी मज्जा इथे नाही येत पप्पा. बाळा हळूहळू होईल तुला सवय, आणि अर्जुनच्या आई पप्पांनी तुला फुल परमिशन दिली आहे, तुला काय करायचे, कसे राहायचे. हो पाखरू, हळूहळू सवय होईल तुला इथे.
मला पण तसंच वाटत आहे पप्पा, हळूहळू सवय होईल म्हणून. बाळा, मुलीच्या सासरी वेगळं असतं आणि माहेरी वेगळं वातावरण असतं. त्यामुळे तुम्हा मुलींना ॲडजस्ट करायला थोडा वेळ लागतो. पण एकदा तुम्ही ॲडजस्ट झाल्या की सगळं काही बरोबर निभावतात. सगळ्यात आधी तर सासरच्या एक एक माणसांना समजून घेऊन त्यांचा स्वीकार करावा लागतो. आणि जसे माहेर हे मुलींचे जवळचे असते तसेच हळूहळू तिचे सासर आणि सासरची माणसे सुद्धा जवळचे होतात. जसं तू माझ्यावर, आईवर, आजीवर, आजोबांवर खूप प्रेम करते तसेच तू अर्जुन, अर्जुनचे आई पप्पा, आऊ दादा यांच्यावर प्रेम करायला लागशील बघ. तन्वीचे पप्पा तिला समजावत असतात आणि ती पण शांतपणे ऐकत असते. तोच दादा यांच्याजवळ येतात. काय सुरू आहे आमच्या नातसुनेचे आणि तिच्या पप्पांचे? समाधानराव हसत, दादा काही नाही हो, माझ्या या अल्लड आणि मस्तीखोर मुलीला मी समजावत होतो. दादा हसत, अहो त्यात समजवायचे काय, आमची नातसून अल्लड आणि मस्तीखोर असली तरी खूप समजूतदार आहे. आता नवीन लग्न होऊन आलीये तर इथे रुळायला वेळ लागेल, पण हळूहळू रुळेल बघा ती. आणि अजून एक सूनबाई, तुला तुझ्या आईपप्पांची आठवण आली तर तू बिनधास्त त्यांना भेटायला जाऊ शकतेस. आणि समाधानराव, तुम्हाला आमच्या सूनबाईची आठवण आली तर तुम्ही निसंकोचपणाने इथे येऊ शकतात. तसे सगळे स्माईल करतात. अशाच त्यांच्या गप्पा चालू असतात. पाखरू, तुझा सगळा सामान आणला आहे बघ आणि काही राहिले असेल तर येशील घरी, तिचे पप्पा तिला सांगत असतात. तोच मेघनाताई त्यांच्याजवळ येतात. हो तन्वी, तुझं सामान अर्जुनच्या रूममध्ये ठेवलं आहे, कारण आजपासून ती रूम तुझी पण आहे. अर्जुनची रूम ऐकताच तन्वीला धडकी भरते. पण समोर सगळे असतात म्हणून ती नॉर्मल राहायचा प्रयत्न करते. बरं, इथे उभं राहून बोलण्यापेक्षा आपण बाहेर गार्डनमध्ये बसून गप्पा मारूया. असंही संध्याकाळी रिसेप्शन आणि त्यांची तयारी झाली आहे. मग काय आपल्याकडे गप्पा मारायला वेळच वेळ आहे. अर्जुनचे पप्पा हसत बोलत असतात. तसे सगळे बाहेर गार्डनमध्ये जाऊन गप्पा मारत असतात. तन्वीला मेघनाताई आराम करायला मयुरीसोबत गेस्ट रूममध्ये पाठवतात. तन्वी पण सकाळी लवकर उठल्यामुळे बेडवर पडल्या पडल्या झोपून जाते. असंच काही वेळ निघून जातो. आणि बाकी सगळे पण आता तयारीला लागतात. कारण रिसेप्शन पण खूप मोठे होते. खूप लोकांना बोलावले होते. या सगळ्यात आपला हिरो मात्र नाराज होता. त्याला लग्नाचं बस झालं होतं. रिसेप्शनसाठी त्याची अजिबात इच्छा नव्हती. पण त्याच्या घरच्यांच्या पुढे तो जाऊ शकणार नव्हता. खरं तर त्याचे आणि लावण्याचे रिसेप्शन झाले असते तर आपला हिरो हॅप्पी असता. पण त्यांचे लग्न तर तन्वीसोबत झाले असल्यामुळे तो खूपच नाराज होता. आणि आता रिसेप्शनला जाण्याशिवाय त्याच्याकडे दुसरा पर्यायही नव्हता. इकडे तन्वीची पण एक झोप झाल्यामुळे तिला आता फ्रेश वाटत होते. पण रिसेप्शनचे टेन्शन मात्र तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होते. तिला असले प्रकार जास्त आवडायचे नाही. पण आता तिचे लग्न झाले होते आणि ती अभयंकर या घराची सून झाली होती. त्यामुळे तिच्या मनात नसताना सुद्धा तिला रिसेप्शनसाठी तयार व्हावे लागणार होते. ती उठून फ्रेश होते. स्वतःला आरशात पाहते तर सकाळी घातलेली पैठणी तिच्या अंगावर असते. ती नाराज होत, आता संध्याकाळी पण साडीच नेसावी लागणार का?
साडी नेसून खूपच वैताग येतो. आई तुम्ही कशा मॅनेज करतात गं हे असली साडी नेसून? या साडीत एक काम धड करता येत नाही आणि तुम्ही सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत साडीत इकडे तिकडे फिरत असतात. ती विचार करत असतेच की दरवाजावर टकटक आवाज येतो. तन्वी तिच्या विचारांमधून बाहेर येते आणि दरवाजा ओपन करते. तर समोर अर्जुनच्या आई सोबत अजून कोणीतरी असतं. तन्वी आज रिसेप्शनसाठी या तुझी तयारी करतील आणि हो, रिसेप्शनला साडी नेसायची नाहीये. ते ऐकून तन्वीला खूप आनंद होतो. तू छान असा लाँग ड्रेस घालशील. मी पाठवते मयुरीजवळ. मयुरी चल माझ्यासोबत. मयुरी त्यांच्यासोबत जाते. आईसोबतच जी व्यक्ती आली होती त्या मेकअप आर्टिस्ट होत्या. त्यांनी तन्वीला कपडे चेंज करायला सांगितले. तन्वी पण कपडे चेंज करून चेअरवर बसली आणि त्या मेकअप आर्टिस्टने त्यांचे काम करायला सुरुवात केली. तोच मयुरी तन्वीसाठी लाँग ड्रेस घेऊन आली. मेकअप आर्टिस्ट तन्वीला खूप सुंदर प्रकारे तयार करत असते. रिसेप्शन त्यांच्या गार्डनमध्ये असल्यामुळे जास्त धावपळ होत नव्हती. सगळं काही सुरळीत चालू होतं. अर्जुन पण नाराज होऊन तयार होत असतो. आज रिसेप्शनसाठी त्याने लावण्याने मिळून त्यांच्यासाठी थ्री पीस घेतला होता. त्यात आपला हिरो खूपच हँडसम दिसत होता. पण चेहऱ्यावर कुठलेच हावभाव नव्हते. एक प्रकारची त्याच्यावर जबरदस्ती होते असं त्याला वाटत होतं. त्याचं आवरून तो खाली गार्डनमध्ये आला आणि त्याच्या पप्पांजवळ उभा राहिला. त्याचे पप्पा आलेल्या पाहुण्यांसोबत बोलण्यात गुंग होते. अर्जुन एक नजर सगळीकडे फिरवत असताना त्याच्या नजरेत कुणीतरी पडतं आणि तो त्या व्यक्तीकडे पाहतच राहतो. कारण समोरून मेघनाताई आणि मयुरी तन्वीला घेऊन येत असतात. पीच कलरच्या लाँग ड्रेसमध्ये तन्वी परीसारखी सुंदर दिसत असते. सिंपल मेकअप केला होता, त्यात पण ती उठून दिसत असते. गळ्यात नाजूकसा नेकलेस, त्यासोबत अर्जुनच्या नावाचे छोटे मंगळसूत्र. नेकलेसला मॅचिंग कानातले, कपाळावर नाजूकशी डायमंडची टिकली, डोळ्यात काजळ, ओठांवर लिपस्टिक. तन्वी एखाद्या अप्सरेसारखी दिसत होती आणि बाकी सगळे तिला पाहण्यात गुंग होते. त्यात आपला हिरोसुद्धा तिला पाहत असतो. तो तर तन्वीला पाहून क्लीन बोल्ड झाला होता. भान हरपून तिला पाहत होता. पण यात आपला हिरो पण खूपच हँडसम दिसत होता. अगदी तन्वीला शोभेल असा. दोघांकडे बघून तरी असे वाटत होते दोघं एकमेकांसाठीच बनले आहे म्हणून. मेघनाताई तन्वीला घेऊन अर्जुनजवळ आल्या. पण अर्जुन तिला पाहण्यात गुंग असल्यामुळे त्याला कळलेच नाही. आई अर्जुनकडे पाहतात तर तो तन्वीकडे पाहताना त्यांना दिसतो. ते बघून आई गालातल्या गालात हसतात. तन्वीने तर बिचारीने आल्यापासून वर मान करून पाहिलेच नव्हते. ती तर खालीच पाहत होती. कुणाला न घाबरणारी ती आज तिला सगळ्यांसमोर खूपच ऑकवर्ड वाटत होतं. मेघनाताईच्या आवाजाने दोघं भानावर येतात आणि तन्वीचे लक्ष अर्जुनकडे जाते आणि ती पण त्याला पाहताच मनात विचार करत असते, आज तर सर खूपच हँडसम दिसत आहे. पण आई बोलत असल्यामुळे ती ते विचार झटकते आणि आई काय सांगताय ते ऐकत असते.
बरं अर्जुन, तू तन्वीचा हात पकड आणि तिला स्टेजवर घेऊन जा. आईचे बोलणे ऐकून अर्जुन नाराज होतो, पण आता त्याला त्याच्या आईला नाराज करायचे नव्हते म्हणून तो तन्वीचा हात पकडतो. त्याने असा अचानक हात पकडल्यामुळे तन्वीच्या पोटात काहीतरी होते, पण तिला कळत नाही. अर्जुनला मात्र काहीही फरक नसतो. तो तिचा हात पकडून स्टेजवर जात असतो. ते स्टेजवर येताच त्या दोघांच्या अंगावर गुलाबाच्या पाकळ्या पडत असतात. हळूहळू गर्दी होत होती. एक एक करून तन्वी आणि अर्जुनला पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत होते. दोघं पण चेहऱ्यावर उसने हसू आणून सगळ्यांशी बोलत होते. आता अर्जुनचे काही जवळचे मित्र त्याला भेटायला जातात. तन्वीला बघून ते अर्जुनला चिडवत, भाई काहीही म्हण, वहिनी खूपच सुंदर आहे. एक नजर अर्जुन तन्वीकडे टाकतो तर ती खरंच खूप सुंदर दिसत असते. पण त्याला जाणीव होते आपले लग्न मनाविरुद्ध झाले आहे आणि त्याला आता राग यायला लागतो. पण तो स्वतःला सावरतो आणि नॉर्मल राहतो. अर्जुन तरी त्याच्या ओळखीच्या लोकांसोबत बोलत होता, पण बिचारी तन्वी मात्र शांत उभी होती. ती तर रिसेप्शनला आलेल्या बऱ्याच लोकांना ओळखत नव्हती. बराच वेळ ते दोघं उभे असल्यामुळे पाय पण दुखायला लागले होते आणि भूक पण लागली होती. आता त्या दोघांचे काही पोजमध्ये फोटो काढतात आणि ते काढत असताना त्यांचा एकमेकांना होणारा स्पर्श त्यांना वेगळीच भावना जागृत करत होता. अर्जुनचा स्पर्श झाला की तन्वी अंग चोरून घ्यायची. अर्जुनचे पण तसेच काहीसे हाल असतात. त्या दोघांना आता ते नकोसे झाले होते. लग्न तर एकमेकांसोबत झाले होते, पण एकमेकांच्या प्रती मनात कुठलीच भावना, प्रेम नव्हते. आता बरेच पाहुणे तन्वी आणि अर्जुनला भेटून निघून गेले होते. आता घरातील त्यांच्या जवळचेच नातेवाईक होते. ते सगळे मिळून जेवण करतात. तन्वीला खूप भूक लागल्यामुळे ती पोट भरून जेवण करत असते. सगळ्यांचे जेवण झाल्यानंतर तन्वीचे आई पप्पा पण तन्वी, अर्जुन आणि बाकी सगळ्यांना भेटून निघून जातात. तन्वीचे आई पप्पा जाताच तिला भरून येते, पण ती स्वतःला सावरते. आता बऱ्यापैकी सगळेच गेले होते. अर्जुन पण रागाने तिथेच गार्डनमध्ये एका साईडला बसून विचार करत असतो. तोच मेघनाताई तन्वीचा हात पकडून तिला आत घेऊन येतात आणि तिला समजावतात, बाळा, आजपासून तू अर्जुनच्या म्हणजे तुमच्याच रूममध्ये झोपायचे. तशी ती गोंधळते, पण नॉर्मल चेहरा ठेवत हो म्हणून मान हलवत असते. ती बघ, ती आहे तुमच्या दोघांची रूम. मेघनाताई हात लांब करून तिला दाखवत असतात. तोच मेघनाताईंना कोणीतरी बोलावतं आणि त्या निघून जातात. तन्वी मात्र त्या रूमच्या दरवाजाकडे बघून एक आवडा गिळते. बघूया पुढील भागात अर्जुन तन्वीला त्याच्या रूममध्ये बघून काय करतो. अर्जुन आणि तन्वीची फर्स्ट नाईटची नोकझोक ते पाहण्यासाठी पाहत राहा तुमच्या सगळ्यांचे आवडते लाईफ मराठी स्टोरी चॅनल. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या लाईफ मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.